नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं Desired beautiful गर्भसंस्कार या चॅनलवर. आजच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण गर्भातील बाळाच्या पंचेंद्रियांच्या विकासाबद्दल आणि त्यावर होणाऱ्या विविध प्रभावांबद्दल जाणून घेणार आहोत. गर्भसंस्कार ही एक अशी प्रक्रिया आहे जी गर्भवती स्त्री आणि तिच्या गर्भातील बाळाचा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. चला तर मग सुरू करूया. प्रार्थनेचे महत्त्व. गर्भवती स्त्रीद्वारा केली जाणारी प्रार्थना ही दुहेरी स्वरूपाची असते, कारण ती त्यावेळी एकटी नसते, तर तिच्या गर्भातील बाळ देखील तिच्या भावभावनांशी एकरूप होत असते. बाळ हे परमेश्वराचे प्रतिरूप असते आणि आईप्रमाणेच सकल ब्रह्मांडाशी अधिक जवळीकता साधून असते. त्यामुळे गर्भवती महिलेची प्रार्थना केवळ तिच्यासाठीच नव्हे, तर तिच्या गर्भातील बाळासाठीही खूप महत्त्वाची ठरते. आणि प्रार्थनेद्वारे निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा बाळाच्या सर्वांगीण विकासाला हातभार लावते. पंचेंद्रियांचा विकास. गर्भावस्थेपासूनच बाळाच्या पंचेंद्रियाच्या वाढीचा आणि कार्याचा काळ सुरू होतो. गर्भ चौथ्या महिन्यापासून ऐकू शकतो आणि त्याची चव, वास, स्पर्श आणि दृष्टी या इंद्रियांची वाढ होत असते. या काळात गर्भाच्या मेंदूची बऱ्याच प्रमाणात वाढ होते आणि मज्जातंतूमधील इलेक्ट्रिकल कनेक्शनमध्ये सुधारणा होत असते. गर्भाला आत्मा आणि मन देखील असते, त्यामुळे तो गर्भात असल्यापासूनच आपले व्यक्तिमत्व घडवायला सुरुवात करतो. चला आता प्रत्येक इंद्रियांबद्दल सविस्तर जाणून घेऊया. कान. गर्भातील बाळाला अनेक आवाज ऐकू येतात, जसे की आईच्या हृदयाचे ठोके, पचन क्रिया आणि आतड्यांच्या हालचाली, श्वासाचा आवाज, शिंका किंवा उचकी यांचा आवाज आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आईचं बोलण्याचा आवाज. बाळ आईच्या आवाजाचा अर्ध बाळ आईच्या आवाजाचा अर्थ जाणून घेऊ शकतो. इतकंच नव्हे तर वडिलांचा आवाजही त्याला कळतो. जर आई वडील प्रेमाने आणि आदराने एकमेकांशी बोलत असतील तर बाळाला आनंद आणि सुरक्षिततेची भावना मिळते. परंतु जर त्यांच्याच समस्या असतील आणि ते गैरशब्दांचा वापर करत असतील तर बाळ निश्चल राहते आणि कालांतराने लाथा मारून प्रतिक्रिया देऊ शकते, ज्याचा त्याच्यावर नकारात्मक परिणाम होतो. संगीताचे महत्त्व. गर्भवती स्त्री जेव्हा गर्भाजवळ स्पीकरच्या साहाय्याने सौम्य संगीत ऐकवते तेव्हा बाळाच्या हृदयाचे ठोके एका विशिष्ट गतीत पडतात आणि त्याच्या हालचालीही लयबद्ध होतात. जर संगीताच्या लयीत अचानक बदल झाला किंवा कर्कश आवाज आला तर गर्भ विचलित होतो आणि लाथा मारून प्रतिक्रिया देतो. गर्भावस्थेत सतत ऐकलेले गाणे बाळाच्या जन्मानंतर ऐकवल्यास बाळ रडायचे थांबते, कारण त्याला तो आवाज परिचित वाटतो. त्यामुळे गर्भावस्थेत सौम्य आणि शांत संगीत ऐकणे बाळाच्या विकासासाठी उत्तम आहे. डोळे. गर्भाशयात असताना बाळ बऱ्याच वेळा डोळे मिटून असतो, पण त्याला उजेडाची जाणीव असते.
सत्तावीसव्या आठवड्यात त्याच्या दृष्टीच्या क्रिया पूर्ण होतात आणि पापण्या मोकळ्या होतात. तेव्हा बाळ डोळे उघडझाप करायला सुरू करतो. जर गर्भाशयाजवळ प्रखर प्रकाश पडला तर तो गर्भजलातून बाळापर्यंत पोचतो आणि बाळाला त्याचा अनुभव येतो. असा प्रकाश खूप तीव्र असेल तर बाळ डोळे घट्ट मिटून घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच पस्तीस छत्तीस आठवड्यात प्रखर प्रकाश आणि कर्कश आवाज टाळणे उचित ठरते. जीभ. गर्भ गर्भजलात तरंगत असतो, जे पाणी पौष्टिक अन्न, प्रोटीन्स आणि हार्मोन्सने बनलेले असते. हे द्रावण गर्भाच्या तोंडातून आत जाते, ज्यामुळे त्याला चवीचे ज्ञान होते. सातव्या महिन्यात जिभेवरील चवीचे उंचवटे तयार होतात आणि बाळाला वेगवेगळ्या चवी कळू लागतात. पाचव्या किंवा सहाव्या महिन्यात बाळ चोखण्याची क्रिया शिकते, ज्यामुळे तो जन्मानंतर स्तनपानासाठी तयार होतो. नाक. पाचव्या महिन्यात गर्भाचे नाक आकार घेते आणि त्याला वासाची जाणीव होऊ लागते. त्यानंतरच्या काही आठवड्यात या इंद्रियाची वाढ होते, ज्यामुळे बाळाला गर्भजलातील वासांचा अनुभव येतो. त्वचा. चौथ्या महिन्यापासून बाळाला स्पर्शाचे ज्ञान होते. तो गर्भजल, गर्भाशयाच्या भिंती आणि नाळ यांचा स्पर्श अनुभवतो. आई वडिलांनी ओटीपोटावरून केलेला मायेचा स्पर्शही त्याला कळतो. जर बाळ लाथा मारत असेल किंवा अस्वस्थ असेल तर पालकांनी हलक्या हाताने थोपटल्यास किंवा बोट फिरवल्यास बाळ शांत होते. मेंदूची वाढ आणि आत्मा किंवा मन. गर्भाच्या मेंदूची वाढ गर्भावस्थेत सुरू होते आणि मज्जातंतूमधील कनेक्शन वाढत जाते. गर्भाला आत्मा आणि मन असते, त्यामुळे तो त्याचे व्यक्तिमत्व गर्भातच घडवतो. जर त्याला भीतीदायक आवाज ऐकू आले तर त्याच्या स्वभावात भिंती किंवा नकारात्मकता जोडली जाऊ शकते. म्हणूनच सकारात्मक वातावरण निर्माण करणे म्हणजे महत्त्वाचे आहे. प्रोत्साहन आणि वातावरण. गर्भाला त्याच्या स्वतःची जाणीव झाल्यावर आई आणि कुटुंबाकडून मिळणारे प्रोत्साहन, मायेची ऊब आणि सुरक्षित वातावरण त्याच्या बौद्धिक आणि शारीरिक वाढीत मोलाची भर घालते. गर्भवती स्त्रीने स्वतःला सकारात्मक ठेवणे आणि कुटुंबाने तिला साथ देणे आवश्यक आहे. आज आपण बाळाच्या पचेंद्रियांच्या विकासाबद्दल आणि त्यावर होणाऱ्या प्रभावांबद्दल जाणून घेतले. पुढील व्हिडिओमध्ये आपण गर्भसंस्कारातील दूरदृष्टी का महत्त्वाची आहे आणि ती कशी ठेवावी हे जाणून घेऊ. चल तेव्हा नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.